पाहुण्या रावळ्यासाठी नाही शिकायचं भाषण, भावासाठी नाही शिकायचंय, वडिलांसाठी नाहीये, मुलासाठी नाहीये, मित्रासाठी नाहीये. भाषण स्वतःसाठी शिकतोय माणूस. आणि म्हणून जो वेळ काढलाय ना तुम्ही, स्वतःसाठी काढलाय. आणि दुर्दैवानं माणसाला फक्त स्वतःसाठी वेळ नाही, जगासाठी त्याला वेळ आहे, त्याला जगासाठी वेळ आहे. तुमचा मोबाईल वाटतं तुम्हाला माझा मोबाईल किती सुंदर आहे, आयफोन आहे, लाखाचा आहे, 1.5 लाखाचा आहे, 2.5 लाखाचा आहे. तुमच्यासाठी नसतो. तुमच्या मोबाईलवर येणारा फोन कुणाच्या तरी कामाचा असतो, कुणाच्या तरी कामाचा. तुमचा 2.5 लाखाचाही मोबाईल असू द्यात, तिकडून फोन येणार, जरा काम आहे रे, थोडं येतोस का इकडं? मग तुम्ही म्हणणार ठीक आहे, कुठे आहेस तू? आलोय बस स्टॉपला, आलोच. काम कुणाचं झालं? त्याचं. मोबाईल 2.5 लाखाचा तुमचा, काम झालं त्याचं. पैसा आहे तुमच्याकडं, वाटतं आपल्याला आपला पैसा आपल्यासाठी, एकट्यासाठी नसतो. त्याचा आनंद सगळेच घेतेत, पैशाचा आनंद सगळेच घेतायत. वाटतं तुमचा पैसा तुमच्यापाशी आहे, तुमच्यासाठी आहे. नाही नाही नाही, पैसा, मोबाईल, गाडी, बंगला हे जे सगळं आपण कमवतो ना, हे फक्त आपल्यासाठी नसतं, त्याच्यामध्ये सगळ्यांचा हिस्सा असतो. आणि वक्तृत्वामध्ये एकट्याचा हिस्सा आहे, ते विभागलं जात सुद्धा नाही, त्याची वाटणी होत. भाऊ म्हणतो का ते अर्ध वक्तृत्व मला दे? नाही. भाऊ जमीन वाटून घेईल, प्रॉपर्टी वाटून घेईल, फ्लॅट वाटून घेईल, प्लॉट वाटून घेईल. वक्तृत्वाची वाटणी होत नसते, म्हणजे कायम तुमचं आहे, आणि जे कायम तुमचं आहे त्याला वेळ नाही. तुम्ही म्हणाल महाराज पैसा पण आपलाच आहे की? नाही नाही नाही, तुमचा पैसा तुमच्या मित्रांचा सुद्धा हिस्सा असतो. गाडी तुम्ही घेतली, पार्टी त्यातली मित्रांना बी द्यावी लागते. बड्डे तुमचा असला, पार्टी मित्रांना द्यावी लागते. बायकोला सुद्धा पैसा द्यावा लागतो, लेकराबाळांना द्यावा लागतो, पाहुण्या रावळ्यांना सुद्धा हिस्सा असतो बरं पैशामध्ये, काही ना काही वाटा असतो. तुम्ही बांधलेला बंगला एकट्यासाठी नसतो, त्याच्यामध्ये सगळ्यांचा हिस्सा असतो. मग त्यासाठी तुम्ही बांधकाम करतानाच असं करता, एक पाहुणे जर आलेच तर पाहुण्यांसाठी एक कोणती रूम असावी? Guest room. कुणासाठी? पाहुण्यासाठी. गेस्टसाठी गेस्ट रूम. मग रूम बांधताना पैसे कमी पडले तर गेस्टला मागून बघा, एक बी गेस्ट पैसे देत नाही. रूम कुणासाठी बांधायची? पाहुण्यासाठी. पाहुणा पैसे देतोय का? पाहुणा रुपया देत नाही. करतोय आपण नकळत लोकांसाठी जगतोय, पण वक्तृत्व एक अशी गोष्ट आहे ती स्वतःसाठी आणि स्वतःसाठीच आहे. काही गोष्टी आयुष्यात माणूस स्वतःसाठी करतो. जेवण स्वतःसाठी आहे, व्यायाम स्वतःसाठी आहे, वक्तृत्व स्वतःसाठी आहे.
सकाळचा व्यायाम तुमच्या शरीरासाठी आहे, जेवण तुमच्या शरीरासाठी आहे, वक्तृत्व तुमच्या इज्जतीसाठी तुम्ही डेव्हलप करून घेतलं पाहिजे. हो, वक्तृत्वावर इज्जत आहे. तुमच्या व्यायामावर तुमचं शरीर जसं सदृढ दिसतं, चांगला व्यायाम केला, रोज व्यायाम केला तर शरीर सदृढ होतं आणि रोज भाषणाची तयारी केली तर भाषण सुद्धा सदृढ होतं. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला भाषणाची तयारी करण्यासाठी आपल्याकडे वेळ नाही. का? पैशासाठी, व्यवहारासाठी, पाहुण्या रावळ्यासाठी, मित्रासाठी. मला बऱ्याच लोकांचा असा फोन असतो, पाहुण्यातला एक साखरपुडा होता म्हणून यावेळेसच्या प्रशिक्षणाला मी नाही येऊ शकत. साखरपुडा कोणाचा होता? पाहुण्याचा होता. वेळ कोणाला दिला? पाहुण्याला. पाहुण्याला वेळ आहे, तुम्हाला तुमच्याकडे 3 दिवस द्यायला वेळ नाही. वक्तृत्वासाठी वेळ देणं म्हणजे तुमच्यासाठी. आणि म्हणून हे जे 3 ते 6, 3 तास तुम्ही देताय ना, आता फक्त आणि फक्त स्वतःसाठी देताय. हे फक्त तुमच्यासाठी आहे हे 3 तास. तुम्ही काय करतो आजपर्यंत, काय केलं? काही नाही. तुमच्यामध्ये वक्तृत्व दडलेलं आहे, मी बाहेर काढलं. तुमच्यामध्ये तुम्ही चांगलं बोलू शकता, पण तुम्ही ट्राय करत नाही. आणि ट्राय करण्यासाठी आता योग्य ठिकाण राहिले नाही. पूर्वी भाषणाचा ट्राय करण्यासाठी शेतात जावं लागायचं, डोंगरात जायचं. प्रमोद महाजनांनी किस्से सांगितले, डोंगरात जायचं, शेतात जायचं, आम्ही भाषणाची तयारी करायची. आता शेत राहिले नाही, आता शेत सगळे व्यापून गेले. पूर्वी माणसांची गर्दी कमी होती, झाडांची संख्या जास्त होती. आता झाडांची संख्या कमी झाली, माणसाचा उतार आलाय, आता कुठे माणसंच आहे. मग तयारी करण्यासाठी आता मेट्रो सिटीने भाषण कला प्रशिक्षण वर्ग चालू झाले, याच्या कार्यशाळा सुरू झाल्या. आणि मग कार्यशाळेत का होईना पण तुम्ही तयारी केली पाहिजे. भाषणाची तयारी करणं म्हणजे आता तयारी करणं इथं चुकता तुम्ही बरेच लोक. आता येतो सेमिनारकडे मी. भाषणाची तयारी करणं म्हणजे काय करणं? भाषणाची तयारी करायची म्हणजे काय करायचंय? मला माहिती आहे बरं, इथे येणारा प्रत्येक माणूस लपून छपून आलाय, कोणालाही न सांगता. आम्ही भाषण शिकायला चाललो, कोणाला कळालंच नाही पाहिजे. महाराजाकडे लोणावळ्याला 3 दिवस शिकायला जातो आणि गावाकडे येऊन भाषण ठोकतो, कोणालाच सांगत नाही कुठे शिकलो. त्याच्यामुळेच माझे क्लास लवकर मोठे होईनात, ते सांगतच नाहीत ना. पहिली गोष्ट, न्यूनगंड काढून टाका. तुम्ही काहीतरी घेताय ना, काय लपून घ्यायचं आणि काय उघड घ्यायचं.
याचा आपल्याला आणखीनही पुरेपूर ज्ञान नाहीये. कुठलंही ज्ञान असू द्या, ते उघडपणे घ्यायचं असतं. हो, मी ट्रेनिंगला बसलो होतो, मला काही शिकायचं होतं म्हणून, बस संपला विषय. मी किती सांगितलं ना, तुमचे 4-5 लोक घेऊन या मित्र कंपनी, मित्रांना तर सांगायचं नाही ना. इथले अर्धे लोक घरी बायकोला सुद्धा खोटं बोलून आलेत, माहितच होऊन दिलं नाही, कारण ती म्हणून मग गेलतात ना ट्रेनिंगला, भाषण करून दाखवा. आणि काही वर्ग असा आहे, पुणे मुंबईकडे जास्त असा वर्ग आहे, फॅमिली सहित सगळेच चला. का? बोलणं आयुष्यात खूप महत्वाचं आहे, त्याची काय लाज आहे असा विचार करा, याची काही लाज नाही, मला शिकायचं आहे. उलट माझ्या क्लासला आल्यानंतर हो मी सरांचं प्रशिक्षण केलं असा फोटो काढा, स्टेटसला ठेवा, म्हणजे लोक चेष्टा करतील, मग बोल ना, आता शिकलास तर बोल ना, मग तुम्हाला बोलावंच लागेल. आणि मग तुम्ही परतीचे दोर कापून टाकता. काय करताल? कोणाला सांगायचं नाही म्हणजे जमलं तर जमलं, हे 10-12 हजार गेले त्याचं दुःख नाही, पण करून जर बोलता आलं नाही आणि त्या लोकांना जर कळलं तर याचं मोठं दुःख आहे. स्वतःचे परतीचे दोर कापून टाका. हो मी शिकलोय आणि मी आता भाषण करणारच आहे असा विचार करा. परतीचे दोर कापला ना माणूस मोठा होतो. सिंहगड ताब्यात आला पण अगोदर परतीचे दोर कापावे लागले. जर परतीचे दोर कापले नसते ना कदाचित गड ताब्यात आला नसता. माणसाच्या आयुष्याचं असंच आहे, माणूस परतीचे दोर लटकवत ठेवतोय. बघू की झाली तयारी तर बोलतो, नाही तर बोलत नाही म्हणून सांगतो. नाही तुमचं काय असेल तर देऊन टाकतो, पण तिथं स्टेजवर मी फक्त सत्कार घेतो, बाकीच्यांचे भाषण ऐकतो आणि मला काही बोलायचं नाही असं सांगतो. पण काही लोक असं सांगतात, मी काय बोलणार नाही, मला काय आवडत नाही बोलाय. आवडत नाही नाही येतच नाही. काही लोक म्हणतात नाही मी जरा आजारी आहे, मला नको बोलायचं, पण स्पष्टपणे नाही सांगू शकत, नाही राव मला काय भाषण जमत नाही असं नाही सांगू शकत. किती दिवस लपवायची आपल्याला ही खंत?